आपण पाहत आहात KS NEWS MARATHI.
जत येथे विविध मान्यवरांचा जिल्हा बँकेचे संचालक माननीय प्रकाश जमदाडे यांच्या वतीने सत्कार समारंभ संपन्न. माननीय चेतन जावीर साहेब यांची सहाय्यक निबंधक म्हणून पदोन्नती झाल्याबद्दल जत तालुक्यातील तेवीस संस्था सचिव देखरेख संवर्गाचे सदस्य झाल्याबद्दल जिल्हा बँकेचे संचालक माननीय प्रकाश जमदाडे यांच्या वतीने सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी सहाय्यक निबंधक म्हणून पदोन्नती झाल्याबद्दल व जत तालुक्यातील तेवीस संस्था सचिव देखरेख संवर्गाचे सदस्य झाल्याबद्दल सर्वांचा सत्कार करून त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊन अभिनंदन करण्यात आले. यावेळी जतचे सहाय्यक निबंधक अमोल डपळे सरकार, जिल्हा बँकेचे संचालक मनसूर काका खतीब, जिल्हा बँकेचे संचालक राम सरगर साहेब, जिल्हा बँकेचे तालुका अधिकारी राजू कोळी यांच्यासह सर्व सचिव, क्षेत्रीय अधिकारी उपस्थित होते.
KS NEWS MARATHI चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.